सर्वांना ख्रिस्त सलाम. आज आपण ज्या विषयावरती मनन चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे विश्वास बाळगा. विश्वास बाळगा. आणि त्याकरिता जे आधारवचन घेतलेलं आहे ते आहे संत मत्तय कृत वर्तमान याचं 6वा अध्याय आणि त्यातील 33वं वचन. आणि मत्तय 6:33 आपल्याला सांगतं, तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळविण्यास झटा, म्हणजे त्यांच्याबरोबर याही गोष्टी तुम्हाला मिळतील. तुम्ही आधीने त्याचे राज्य आणि त्याचे नीतिमत्व मिळविण्यास झटा, म्हणजे त्यांच्याबरोबर याही गोष्टी तुम्हाला मिळतील. मत्तय 6:33 आपल्याला सांगतं. आणि हे वचन स्पष्ट करत असताना आणि ऐकलेला विषय स्पष्ट करत असताना मी आपल्यासमोर 3 मुद्दे ठेवू इच्छितो. आणि सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो मी घेतलेला आहे, काळजी आपल्याला तोडते. काळजी आपल्याला तोडते. जीवन जगत असताना पैसा, आरोग्य, कर्ज, जबाबदाऱ्या, नोकरी विषयक प्रश्न, व्यवसायाचे प्रश्न, नातेसंबंध या विषयाच्या ज्या चिंता आहेत त्या आपल्याला काय करत असतात, खचवत असतात. त्यामुळे आपण खचत असतो पूर्णपणे. जर विचारांमध्ये आपण ह्या विविध गोष्टींमुळे गेलो तर आपण खचत जातो. आपली रात्रीची झोप उडते, मनातील शांती जाते, एकटेपणाचा अनुभव आपल्याला येऊ लागतो. परंतु प्रभू परमेश्वराचं वचन आपल्याला मत्तय कृत वर्तमान 6वा अध्याय त्याचे 27 वचन आपल्याला सांगतं. मत्तय 6:27, चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवावयास तुमच्यापैकी कोण समर्थ आहे? चिंता केल्यानंतर तुमच्या आयुष्याची दोरी हातभर वाढवण्यास कोण समर्थ आहे का? नाही. म्हणून काळजी जी आहे ती आपल्याला तोडते. काळजी केल्यानंतर आपण खूप जास्त चिंतित होतो. आणि अशी एक म्हण आहे, चिंता चिता की ओर ले जाती है. म्हणून जीवन जगत असताना चिंता जी आहे आपली ती देवावरती आपण टाकली पाहिजे. काळजी जी आहे ती पूर्णपणे देवबाप आपली घेत आहे या विश्वासावरती आपण आपलं जीवन केंद्रित केलं पाहिजे. आणि म्हणून मी म्हणालो काळजी आपल्याला तोडते. आणि म्हणून पैसा, जबाबदाऱ्या, नातेसंबंध आणि इतर ज्या गोष्टी आहेत ज्या की आपल्याला खरोखर असं वाटतात की यामुळे मी चिंताग्रस्त होत आहे, तर त्यावेळेस पूर्णपणे आपलं जीवन आपण आपल्या यहोवा देवबापाच्या हातामध्ये, परमेश्वराच्या हातामध्ये सोपवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की तो त्या जीवनाला आधार देऊ शकतो, तो त्या जीवनाला उभारी देऊ शकतो. दुसऱ्या मुद्द्याकडे येऊया. दुसरा मुद्दा मी सांगत असताना, यावेळेस स्पष्ट करत असताना घेतलेला आहे, देव आपली काळजी घेतो. देव आपली काळजी घेतो. आणि त्याकरिता मी आपल्याला सांगत आहे, देव आपली काळजी घेतो म्हणजे आपण देवाच्या हातामध्ये जीवन सोपवल्यानंतर तो आपली काळजी घेतो. निश्चित अर्थाने देवाच्या हाती आपण आपलं जीवन सोपवणं म्हणजे काय, प्रार्थना करणे आणि वचन वाचणे ह्या ज्या गोष्टी आहेत अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत, परंतु याकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. प्रार्थना करणे आणि वचन वाचणे, जर आपण प्रार्थना केली तर काळजीचं रूपांतर ज्या गोष्टीमध्ये होईल ती गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो. काळजीचं रूपांतर शांतीमध्ये बदलेल आणि विशेष म्हणजे भीतीचं रूपांतर आशेमध्ये बदलेल. एकटेपणा दूर होईल. परत मी सांगतो, देव आपली काळजी घेतो. आणि म्हणून पहिले पेत्र 5वा अध्याय त्यातील 7वं वचन आपल्याला सांगतं, त्याच्यावर तुम्ही सर्व चिंता टाका कारण तो तुमची काळजी घेतो. त्याच्यावर तुम्ही तुमची सर्व चिंता टाका कारण की तो तुमची काळजी घेतो. प्रभू परमेश्वराचं वचन आहे आणि प्रभू परमेश्वराचं वचन आपण आपल्या जीवनामध्ये पाळलं पाहिजे, जीवनामध्ये अंगीकारलं पाहिजे. या अगोदरचा पहिला मुद्दा स्पष्ट करत असताना मत्तय 6:27 मी आपल्याला सांगितलं, चिंता करून कोणी आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवू शकेल काय? कोणी नाही. आणि म्हणून देवाच्या हाती आपलं जीवन सोपवलं, सर्व चिंता त्यावरती टाकल्या तर तो आपली काळजी घेतो. आणि ते करण्यासाठी प्रार्थना करणं आणि वचन वाचणं हे अत्यंत जास्त गरजेचं आहे. ज्यावेळेस खरंच तुम्ही खचला, ज्यावेळेस खरंच तुम्ही चिंताग्रस्त झाला, त्यावेळेस देवाच्या जवळ जास्तीत जास्त वेळ घालवा. चुकीचे विचार मनामध्ये येत असतील त्यावेळेस तुम्ही देवामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवा. देवामध्ये वेळ घालवणं म्हणजे स्वतःला स्थिर करणं, स्वतःला शांत करणं आणि प्रार्थनेमध्ये जाणं. स्वतःला शांत करणं, स्थिर करणं, प्रार्थनेमध्ये जाणं आणि वचन वाचणं, या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये खरोखर ख्रिस्त कार्य करेल, तो आपली काळजी घेईल आणि याचा जिवंत अनुभव आपण स्वतः निश्चित अर्थाने घ्याल. या अगोदर घेतला असेल, परंतु ज्यावेळेस आपण चिंताग्रस्त होतो आपण विसरून जातो की देवबापाने मला कशी मदत केली होती, देवाने मला कसा आधार दिला होता. पूर्णपणे आपलं लक्ष त्या चिंताग्रस्त परिस्थितीवरती केंद्रित होतं. परंतु मी आपल्याला वारंवार या संदेशामधून हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे, देवाच्या हाती जीवन सोपवलं पाहिजे, तो आपली काळजी घेतो आणि त्यासाठी प्रार्थना करणं आणि वचन वाचणं आणि ह्या गोष्टी अत्यंत जास्त गरजेच्या आहेत. आणि ह्या गोष्टी केल्याने खरोखर आपल्याला परमेश्वर किती चांगला आहे याचा अनुभव येईल. तिसऱ्या मुद्द्याकडे वळतो. तिसरा मुद्दा सांगत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो, विश्वास केल्याने काय घडू शकतं? विश्वास जीवन बदलतो. विश्वास बाळगला तर जीवन बदलतं, हे मी आपल्याला सांगत आहे. विश्वास केल्याने जीवन बदलतं. आता जीवन बदलतं म्हणजे काय? त्याकरिता पवित्र शास्त्रामधून स्तोत्रकर्ता जे सांगत आहे ते मी आपल्या समोर ठेवू इच्छितो. स्तोत्र संहिता 55 त्यातील 22 वचन आपल्याला सांगतं, तू आपला भार परमेश्वरावर टाक म्हणजे तो तुझा पाठिंबा होईल, नीतिमानाला तो कधीही ढळू देणार नाही. तू आपला भार परमेश्वरावर टाक म्हणजे तो तुझा पाठिंबा होईल आणि नीतिमानाला तो कधीही ढळू देणार नाही. म्हणजे काय? प्रार्थना करत आहोत, वचन वाचत आहोत तर निश्चित अर्थाने आपण नीतिमान असं जीवन जगण्यासाठी, नीतिमत्व जपण्यासाठी आपला प्रयत्न असेल. आणि पवित्र वचन आपल्याला सांगतं, शास्त्रातील वचन आपल्याला सांगतं, नीतिमानाला तो कधीही ढळू देणार नाही. म्हणजे आपल्याला आपल्या जीवनामध्ये संकट आले, समस्या आले, आर्थिक अडचण आली, विविध जबाबदाऱ्या आल्या तरी देखील तो आपल्याला ढळू देणार नाही. कुठलंही संकट, कुठलंही दुःख आपल्याला कोसळू शकणार नाही, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. कुठलीही जबाबदाऱ्या आपल्याला ओझ्यासारख्या वाटणार नाही, कारण की नीतिमानाला तो कधीही ढळू देणार नाही. आणि म्हणून आपण नीतिमान होण्यासाठी पवित्र शास्त्र वाचण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे आणि ते वाचलं पाहिजे. पवित्र शास्त्राच्या मनन आणि चिंतनामध्ये आपण वेळ घालवला पाहिजे. आपण देवासंगती बोलण्यासाठी, देवासंगती संभाषण करण्यासाठी प्रार्थनेमध्ये वेळ घालवला पाहिजे, ज्यामुळे निश्चित अर्थाने आपण विश्वास दृढ करण्यासाठी, विश्वास बाळगण्यासाठी समर्थ होऊ. आणि निश्चित अर्थाने आपण आपल्या सर्व समस्या, सर्व चिंता त्या परमेश्वरावरती टाकण्यासाठी, पूर्णपणे देवावरती भिस्त टाकण्यासाठी सज्ज होऊ. आणि ते केल्याने आपल्याला रात्री सुंदर अशी झोप लागेल, आपल्या मनामध्ये शांती निश्चित अर्थाने येईल, आपल्या घरामध्ये शांती येईल, आपलं दुःख एक एक करत कमी होईल. आपलं जीवन जे आहे ते आनंदाने, आशीर्वादाने, समाधानाने, ऊर्जा, उत्सुकता, उत्साह या गोष्टीने भरेल. आणि याचीच अत्यंत जास्त गरज आहे. आणि म्हणून या साध्या सोप्या गोष्टी करण्यासाठी मी आपल्याला या संदेशामधून आवाहन करत आहे. आणि ते करण्यासाठी आजच्या या दिवसापासून आपण प्रयत्न करावा, ही माझी विनंती राहील. आणि प्रभू परमेश्वर करो, जे ऐकलं आहे ते आपल्या जीवनामध्ये आपण स्वतः करण्यासाठी त्याच्या पवित्र आत्म्याने आपल्याला भरो. ह्या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. तुझ्या चरणाजवळ येऊन लीन नम्र अंतकरणाने नतमस्तक होऊन विशेष करून यावेळेस प्रार्थना करतो. प्रिय प्रभू, तू आमच्या संगती आहे, हा आम्हाला विश्वास आहे. हाच विश्वास आम्ही दृढ करावा आणि संकटकाळी समस्या आल्यावरती प्रिय प्रभू दुःखित असताना हाच विश्वास दृढ करत आम्ही पूर्णपणे तुझ्यावरती भिस्त टाकावी, असं तू दयेने कृपेने कर. प्रिय परमेश्वरा, तुझ्यावरती आम्ही आमची चिंता टाकावी, असं तू दयेने कृपेने आम्हाला करण्यासाठी सज्ज कर, जेणेकरून प्रिय प्रभू आम्ही तुझ्यावरती संपूर्णपणे आमची चिंता टाकली. प्रिय परमेश्वरा, तू आमची भीती त्याद्वारे काढून टाकशील. प्रिय परमेश्वरा, तू आम्हाला आशेने भरशील, तू आम्हाला शांतीने भरशील, तू आम्हाला समाधानाने भरशील, परंतु तू आम्हाला विश्वासामध्ये स्थिर कर. प्रिय प्रभू, तू आमचा विश्वास दृढ कर. आणि प्रिय परमेश्वरा, वाटचाल करत असताना पवित्र शास्त्र वाचण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ प्रिय परमेश्वरा तुझ्यावरती केंद्रित करण्यासाठी तू आम्हाला सहाय्य आणि मदत कर. व्यर्थ गोष्टी ज्या आहेत, मोबाईल फोन, टीव्ही, प्रिय परमेश्वरा इतर गॉसिप यामध्ये वेळ न घालवता आम्ही तुझ्यावरती आमचं संपूर्ण लक्ष केंद्रित करावं. पवित्र शास्त्राच्या वाचनामध्ये वेळ घालवावा, आम्ही प्रार्थना करण्यामध्ये वेळ घालवावा, असं तू दयेने कृपेने कर. आमचा एकटेपणा दूर कर आणि प्रिय परमेश्वरा तुझ्या उपस्थितीने, तुझ्या आनंदाने, तुझ्या शांतीने आम्हाला भर. आमच्या मनामध्ये तुझी शांती वसू दे आणि आमच्या घरामध्ये देखील तुझा आनंद, तुझी शांती, तुझी कृपा तू नव्याने कायम कर. पुन्हा एकदा आदर, मान, महिमा, गौरव तुला देत आणि आम्ही आमचं संपूर्ण जीवन प्रिय परमेश्वरा तुझ्या हाती सोपवत ही लहान नम्र प्रार्थना धन्यतारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो, म्हणून तू ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.